लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सरसेनापती संताजी धनाजी तसेच छत्रपती संभाजी महाराज कार्यकर्ता सन्मान सोहळ्याचं आयोजन नाशिक येथे करण्यात आलं आहे. हा भव्य सोहळा रविवारी दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता रावसाहेब थोरात सभागृह, नाशिक येथे पार पडणार आहे. या सन्मान सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि राज्याचे माननीय मंत्री ओम प्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे. कार्यकर्त्यांचा सन्मान व त्यांचे कार्य पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरावं यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आला असून या निमित्ताने प्रहार पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे नाशिक जिल्हा प्रमुख शरद शिंदे यांनी केलं आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.